समस्त नागरिकांना आम्ही काँग्रेसतर्फे या आंदोलनाच्या मार्फत या ज्या भाजपाई सरकारच्या माध्यमातून भांडवलदारांच्या वतीनं जनतेची लूट चालवलेली आहे, त्या त्या सगळ्या अवैध अशा गोष्टींना आळा घालण्यासाठी ॲडव्होकेट विक्रांत भीमसेन चव्हाण, अध्यक्ष ठाणा काँग्रेस यांच्या वतीनं आमच्या या कमिटीनं हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि
करो, एमएसईबी के कर्मचारी संघर्ष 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 करो. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. इन्कलाब, इन्कलाब.
या युती सरकारने संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश विकायला काढलेला आहे. हे अलिबाबा और 40 चोर आणि ही तीन माकडं जी आहेत केंद्र सरकारची या महाराष्ट्रातली, यांनी संपूर्ण महाराष्ट्र विकायला काढलेला आहे. त्याचा एक भाग म्हणून एमएसईबीचं खाजगीकरण करतायत, अडाणीला देत आहेत. एमएसईबी वरती मध्ये 1 लाख कर्मचारी आहेत महाराष्ट्रात, तेही आज लाक्षणिक संपावरती आहेत. त्यांच्या सर्व कुटुंबांवरती, जवळजवळ 5 ते 7 लाख लोकांवरती उपासमारीची पाळी आहे. हे ठाणं संपूर्ण खाजगीकरणाच्या माध्यमातून एमएसईबी हे ठाणं गुजरातच्या अडाणीला द्यायला काढलेलं आहे. थोड्या दिवसांनी येऊन या ठिकाणी ते आमची नावं सुद्धा गुजरातमध्ये घ्यायला लावतील. आम्हाला विचारतील, "केम छो विक्रांत भाई, कैसे छे? गुजरात में આવું છે?" तर त्यामुळे मराठी माणूस संपायला निघालेला आहे आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी, या बेरमशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही हा "Go back Simon, go back चले अडाणी, चले जाओ अडाणी" हा महात्मा गांधींनी दिलेली ही स्लोगन आम्ही, या लाला लाजपतरायनी दिलेली ही स्लोगन आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आम्ही संपूर्णपणे एमएसईबीच्या कामगारांच्या पाठीशी आहोत. ठाणेकर जनतेला माझं आव्हान आहे, आमचं काँग्रेसचं, की आपण मोठ्या संख्येने, आम्ही सह्यांची मोहीम हातात घेणार आहोत. मोठ्या संख्येने सह्यांच्या मोहिमेत सहभागी होऊन सर्वांनी एकत्रित एकजूट दाखवून या अडाणीला ह्या ठाण्यातूनच नव्हे तर या महाराष्ट्रातून हद्दपार करावा, याकरता आजचं हे निषेध आंदोलन आहे. या निषेध आंदोलनावर सुद्धा सुजाता घागताई, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष, तशी इतर राजन राजे असतील, इतर धर्म राज्य पक्ष असतील, संभाजी ब्रिगेड असतील, सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे हे आंदोलन आम्ही संपूर्ण ठाणेभर नेणार आहोत.
महावितरणच्या खाजगीकरणाच्या विरोधात ठाणे काँग्रेसचं आंदोलन आहे.
महावितरण ही सरकारी कंपनी आहे, त्यामुळे लोकांच्या अधिकाराखाली आहे. परंतु ज्यावेळी याचं खाजगीकरण होईल, लोकांचं नियंत्रण या ठिकाणी राहणार नाही. तुम्ही बघितलं असेल की ठाण्याच्या आजूबाजूचा परिसर आहे, मुंब्र्यासारखा परिसर आहे, भिवंडीसारखा परिसर आहे, तिथे टोरंटो सारखी खाजगी कंपनी आहे आणि कशा पद्धतीची मनमानी त्या ठिकाणी केली जाते. लोकांना भरमसाठ बिलं त्या ठिकाणी येत आहेत आणि या बिलांच्या वसुलीसाठी त्या ठिकाणी बाउन्सर्स, लिटरली बाउन्सर्स लोकांच्या दरवाजामध्ये त्या ठिकाणी उभे राहत आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की प्रिपेड मीटर्स, खरं तर वीज मंडळाच्या कायद्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की लोकांना विचारल्याशिवाय त्या ठिकाणी ते मीटर त्या ठिकाणी बसवले जाऊ नयेत, परंतु लोकांना न सांगता त्या ठिकाणी प्रिपेड मीटर त्या ठिकाणी बसवले जात आहेत आणि अक्षरशः या खाजगी कंपन्यांची मनमानी या ठिकाणी चालली आहे. आणि गेल्या अनेक वर्षात तुम्ही बघितलं असेल की खाजगी संस्था विकायचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे आज या सरकारच्या विरोधात आणि महावितरणचं जे खाजगीकरण केले जाते त्याच्या विरोधात ठाणे काँग्रेसने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.